नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine Express. मित्रांनो, आपण दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचं राजकारण पाहिलं असेल आणि पूर्वी जेव्हा ते राजकारणात नव्हते त्यांचं आंदोलनं, अण्णा आंदोलन, हे जे काही लोकपाल, जनलोकपाल, अगेन्स्ट करप्शन अशा प्रकारच्या ह्या संस्था, त्यांचं उपोषण, आरक्षण किंवा आंदोलन या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात आणि मग त्यातून ते प्रकाश झोतात आले. नंतर त्यांनी अण्णांना पण सोडून दिलं, नंतर ते सत्तेत आले, दिल्लीची सत्ता त्यांनी काँग्रेसच्या हातातून हिसकवली. अनेक प्रकारचे खोटे नाटे आरोप काँग्रेसवर पण त्यांनी केले आणि बेछूट बेलगाम आरोप आम आदमी पार्टी काँग्रेसवर लावत होती. अनेक प्रकारचे आरोप त्यांना सिद्ध पण करता आले नाही, कुठलाही पुरावा नाही आणि आरोप बाकी करायचे. अनेक ठिकाणी केजरीवाल यांना कोर्टात खेचलं गेलं आणि केजरीवालांनी तिथं माफ्या पण अनेक लोकांच्या, अनेक नेत्यांच्या मागितलेल्या आपण पाहिल्या. पण आता गेली तीन टर्मपासून केजरीवाल इथं दिल्लीचे मुख्यमंत्री आहे. दोन वेळेस तर त्यांना प्रचंड असं बहुमत दिल्लीला मिळाले, पण कामाचा कुठलाही गंध नाही किंवा कामाचा कुठलाही दिल्लीमध्ये विकास नाही. दिल्लीमध्ये जो काही फंड्स येतो तो सगळा फक्त भ्रष्टाचाराने कसा आपल्या पदरामध्ये मिळवता येईल, आम आदमी पार्टी पक्ष पार्टी याच्यासाठी कसा वाढवता येईल, कारण केजरीवालांना देशाचं पंतप्रधान पद या पदाचे स्वप्न पडतात. त्यामुळं केजरीवालांनी आपला जो पक्ष आहे त्याचा विस्तार करण्यासाठी मग अगदी पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, गोवा, हिमाचल प्रदेश अशा ठिकाणी जाऊन सुद्धा जागा शोधल्या किंवा तिथं उमेदवार उभे केलेत. मग आता याच्यासाठी फंड लागतो, पैसा लागतो, मग तो कसा मिळवायचा? मग अनेक प्रकारचे भ्रष्टाचार आपण दिल्ली सरकारमध्ये होताना पाहिले. मग दारूचा घोटाळा असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या हायटेक इमारती बांधायच्या म्हणून त्याच्यामध्ये भ्रष्टाचार, वेगवेगळ्या, मग आता पाण्याच्या सुद्धा या सगळ्या लोकांचं पाणी कधी कधी दोन तीन महिने दिल्लीला अक्षरशः लोकांना पाणी प्यायला मिळत होत नव्हतं, त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार आपल्याला आढळून आला.
आता दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांकडं कुठलं खातं नाही, कुठलं त्यांच्याकडं मंत्रिपद नाही, ते फक्त मुख्यमंत्री आहे. तरी पण हे सगळ्या गोष्टी त्यांच्या आदेशाशिवाय होत नाही. दिल्ली यापूर्वी दिल्लीचे अनेक मंत्री जेलमध्ये पडलेले आहेत. मनीष सिसोदिया असतील, सत्येंद्र जैन असेल, मध्ये संजय सिंग बाहेर आले. पण आता केजरीवाल सुद्धा ईडीच्या या दारू घोटाळ्याच्या केसमध्ये जेलमध्ये मध्ये ते निवडणुकीच्या काळामध्ये बाहेर आले होते. परत त्यांना त्यांचा जामीन संपल्यावर ते जेलमध्ये आहेत. पण खरी गोष्ट म्हणजे ह्या केजरीवाल किंवा आम आदमी पार्टीची जी काही तक्रार असेल किंवा केजरीवालांच्या पाठीमागं जे काही शुक्ल कास्ट म्हणा किंवा केजरीवालच्या बाबतीत जी काही हायकोर्टात म्हणा, सुप्रीम कोर्टात ज्या काही केसेस असेल या काँग्रेसने केलेल्या आहे, भारतीय जनता पार्टीने ह्या केलेल्या नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संसदेच्या भाषणामध्ये सुद्धा स्पष्ट सांगितले, ते एकदा पहा.
आदरणीय सभापति जी, अब आप मुझे बताइए, भ्रष्टाचार करे आप, शराब घोटाला करे आप, बच्चों के क्लास के बनाने में घोटाला करे आप, पानी तक में घोटाला करे आप, आपकी शिकायत करे कांग्रेस, आपको कोर्ट में घसीट करके ले जाए कांग्रेस, और अब कार्रवाई हो तो गाली दे मोदी को। और अब आपस में जरा साथी बन गए हैं लोग। और हिम्मत है तो सदन में खड़े होकर के जवाब मांगो। कांग्रेस पार्टी से मैं आप वालों से कहता हूं, कांग्रेस भी बताएं कि आपने प्रेस कॉन्फ्रेंस करके आपके घोटालों के इतने सारे सबूत देश के सामने रखे थे।
तेव्हा भ्रष्टाचार आम आदमी पार्टीने करायचा, दारू घोटाळा आम आदमी पार्टीने करायचा आणि यांची तक्रार काँग्रेसनी करायची, काँग्रेसनी यांना कोर्टात खेचायचं आणि मग शिक्षा वगैरे झाल्यावर शिव्या बाकी नरेंद्र मोदींना द्यायच्या आणि काँग्रेसच्या मांडीवर बसायचं. दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पार्टीची युती पण आपण पाहिली. तेव्हा यांचं राजकारण लोकांनी पाहिलेलं आहे. खरं तर या गोष्टीचा पुरावा काँग्रेसने पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलंय की केजरीवालांवर आम्ही केसेस केले, आम्ही केजरीवालांना हायकोर्टात खेचले, केजरीवालांचा भ्रष्टाचार, आम आदमी पार्टीचा भ्रष्टाचार आम्ही काढलाय, भारतीय जनता पार्टीने हा भ्रष्टाचार काढला नाही. केजरीवालांना या केसमध्ये अडकवण्याचं श्रेय हे काँग्रेसचं आहे, हे भारतीय जनता पार्टीने लाटू नये याच्यासाठी काँग्रेसच्या या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी पत्रकार परिषदेत या सगळ्या गोष्टीचा खुलासा केलाय. ही पत्रकार परिषद तुम्ही पहिली पाहून घ्या.
लेकिन इस पूरे मामले की जांच, इस पूरे मामले के खिलाफ आवाज उठाने का काम, इसमें जरा सी भी भ्रांति ना हो, भारतीय जनता पार्टी ने नहीं किया, दिल्ली के उनके सात सांसदों ने नहीं किया, उनके सदन के नेता ने नहीं किया, आठ एमएलए ने नहीं किया। इस पूरे प्रकरण पर प्रकाश डालने का काम, इस पर कार्रवाई करने की बात सिर्फ और सिर्फ कांग्रेस पार्टी ने दिल्ली शहर में करी। मैं चाहती हूं कि सबसे पहले अनिल जी आपको क्रमवार तरीके से साक्ष्यों के साथ ये बताएं कि कितनी काली करतूत कोरोना काल के टाइम पर अरविंद केजरीवाल जी की सरकार कर रही थी शराब पर। और ये शिक्षा की बात नहीं, ये शराब की बात है, शिक्षा के पीछे मत छुप।
की भारतीय जनता पार्टीने हे मुद्दे किंवा ह्या सगळ्या गोष्टी तपासल्या नाही, काँग्रेसनी केजरीवालांचा हा भ्रष्टाचार उघड केलाय आणि काँग्रेसनीच त्यांना हायकोर्टात खेचले. आणि जी काही आज हे लोक दिल्लीचे मंत्री असतील किंवा दिल्लीचे उपमुख्यमंत्री असतील किंवा दिल्लीचे मुख्यमंत्री असतील, हे लोक जे काही जेलपर्यंत पोहोचले, अनेक दिवसापासून जेलमध्ये पडलेले, हे केवळ काँग्रेसनी कारवाई केली किंवा काँग्रेसनी यांचा भ्रष्टाचार उघड केला म्हणून हे जेलमध्ये. अशा प्रकारचं स्पष्टपणे पत्रकार परिषदेमध्ये ह्या काँग्रेसच्या प्रवक्त्या सांगतात आहे. आणि आम आदमी पार्टीचे प्रवक्ते असतील किंवा नेते असतील, रोज उठून ते पत्रकार परिषदा घेतात आणि यांच्यावर कुठली कारवाई झाली, मग ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, मग ह्या सगळ्या धाडी जर काँग्रेसने यांच्यावर कारवाई करायला भाग पाडला असेल तर यांनी काँग्रेसवर बोट दाखवायला पाहिजे. पण हे काँग्रेसला क्लीन चिट देतात. ते काँग्रेसबरोबर युती करून निवडणुकीमध्ये काँग्रेसने आणि आम आदमी पार्टीने ज्या सात जागा युतीमध्ये लढवल्या त्या सातशे सात भारतीय जनता पार्टीने जिंकल्या. यांचं सात जागांवर डिपॉझिट सुद्धा अक्षरशः जप्त झालेले.
आणि यांनी उठसूट फक्त भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ लोकांना शिव्या देण्याचा सपाटा लावायचा. मग त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा एलजींना शिव्या द्यायच्या, अमित शहांना शिव्या द्यायच्या, दिल्ली पोलिसांना काहीतरीच बोलायचं, निव्वळ राजकारणाशी राजकारण करायचं. खरं तर यांनी यांची पार्श्वभूमी तपासून घेतली पाहिजे. दिल्लीमध्ये पंधरा वर्ष शीला दीक्षित काँग्रेसचं सरकार होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये जी काय आम आदमी पार्टी सत्तेत आली किंवा हायलाईटमध्ये आली, फोकसमध्ये आली, तर या आम आदमी पार्टी पूर्वी जी काही पार्टी नव्हती, पूर्वी हे यांचं संघटन होतं. यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शीला दीक्षित आणि काँग्रेसच्या सरकारला इथं बदनाम केलं. देशात पण युपीएचं मनमोहन सिंगांचं सरकार होतं. हे सगळे घोटाळे, सगळे हे सगळा भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारचे आंदोलन रामलीला मैदानावर आपण पाहिलेले. या सगळ्या गोष्टी पाहता जो काही काँग्रेसच्या भ्रष्टाचारातून आणि या सगळ्या आंदोलनातून आम आदमी पार्टीचा जन्म झाला. आता ह्या सगळ्या गोष्टीचा राग काँग्रेसला आहे. काँग्रेसला माहिती आहे की केजरीवाल आपलं जे काही सगळं भ्रष्टाचार उघड केले, दिल्लीमध्ये आपलं वाटोळं झालं. पंधरा वर्ष जिथं काँग्रेसचं सरकार होतं तिथं आज एक आमदार सुद्धा दिल्लीमध्ये काँग्रेसचा निवडून येत नाही. तर काँग्रेसवाले केजरीवालांना सोडणार आहेत का? या गोष्टीचा विचार केजरीवाल कधीच करत नाही, कारण त्यांना राजकारण करायचंय. शिव्या द्यायच्या तर मग मोदींना द्यायच्या, पंतप्रधानांना द्यायच्या, म्हणजे लोक आपल्याला मतं देतील. पण या सगळ्या गोष्टी पंतप्रधानांनी पण अगदी स्पष्टपणे सांगितल्या की यांचं यांनी बघावं, हे ज्यांच्याबरोबर आज युतीत आहे, ज्यांच्या मांडीवर ते बसतात आहे, यांना सर्वांना भ्रष्टाचार करायचा आहे. खरं तर काँग्रेसला भ्रष्टाचार करायचा आहे, आम आदमी पार्टीला भ्रष्टाचार करायचा आहे. हे जेलमधून पेरोलवर सुटून आलेल्या लोकांबरोबर फोटो काढतात, खरं तर यांना शरम वाटली पाहिजे. सुप्रीम कोर्टाने शिक्षा केलेल्या लोकांबरोबर हे फोटो काढतात, पत्रकार परिषदा घेतात, निवडणुकांमध्ये भाषणं करतात आणि हे देशाला सांगतात, देशाच्या नागरिकांना सांगतात की मोदी संविधान बदलायला निघाले, मोदी आता तानाशाह झालेत. खरं तर केजरीवाल आज दोन महिन्यापासून जेलमध्ये जो माणूस जेलमध्ये त्या माणसाने पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, पण फक्त संविधानामध्ये अशा काही गोष्टी लिखित नाही, या गोष्टीचा फायदा उचलून केजरीवाल राजीनामा देत नाही आणि जेलमध्ये पडून सुद्धा मुख्यमंत्री पद आहे जे काही स्वतः चिटकून बसले, या सगळ्या गोष्टीचा विचार जनता पण करेल. आणि जनतेने तर नक्की विचार केला आहे, कारण तीन वेळा दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस मध्ये दिल्लीच्या सातशे सात जागा केजरीवाल हारले, सातशे सात जागा भारतीय जनता पार्टीला तिसऱ्यांदा मिळाल्या आहे. त्याच्यामुळं केजरीवालांचा येणाऱ्या विधानसभेमध्ये जेव्हा दोन हजार पंचवीस मध्ये दिल्लीची विधानसभेची निवडणूक होईल त्यावेळेस केजरीवालांचा सपाटून पराभव सुद्धा होऊ शकतो. कारण नैतिकता काही आहे की नाही? तुमची सत्ता असेल, तुमचे आमदार असतील, पण तुमच्यावर आरोप आहे, तुम्हाला जामीन मिळत नाही आणि तुम्ही सत्तेवर आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहे, तुम्हाला अटक झाली त्या दिवशी तुम्ही राजीनामा देऊन बाजूला व्हायला पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्हाला कोर्टाने जामीन दिला त्या दिवशी तुम्ही परत येऊन तुमच्या मुख्यमंत्री पदाची तुम्ही शपथ घेऊ शकतात. पण निर्लज्जपणे एक मुख्यमंत्री आपल्याला अटक होऊन आपण जेलमध्ये, तरी पण मुख्यमंत्री म्हणून जो काही मिरवण्याचा धंदा सुरू आहे, हे लोक बघतात आणि हे लोक लोकांना जनतेला आवडत नाही. भ्रष्टाचाराचे आरोप तुमच्यावर आहे ते तुम्हाला फेस करावेच लागतील. जेव्हा केव्हा तुम्ही निर्दोष व्हाल त्यावेळेस तुम्ही या पदावर तुम्ही परत येऊ शकतात. पण असं न करता केजरीवाल आपले पद न सोडता पदाला चिटकून जेलमध्ये पडलेले, या गोष्टीचा विचार जनता नक्की करेल. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.